येत्या विधानसभा निवडणुकीत बहुजन विकास सेनेचं काय पाऊल असेल?
नमस्कार. बहुजन विकास सेना हे जे संघटन आहे, हे संघटन जनतेसाठी निर्माण झालेलं आहे. जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी निर्माण झालं आहे. आणि म्हणून लोकशाहीचे अधिकार ताब्यात घेण्यासाठी येत्या विधानसभेला आम्ही शहापूर विधानसभा यासाठी नवीन जनतेच्या हक्काचा दमदार उमेदवार देणार तर आहोतच, त्याचसोबत आमचा अजूनही विचार चालू आहे आणि शहापूरसोबतच भिवंडी ग्रामीण विधानसभा, भिवंडी पूर्व विधानसभा, भिवंडी पश्चिम विधानसभा आणि त्याचबरोबर कल्याण पश्चिम विधानसभेला देखील बहुजन विकास सेना उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. अनेक उमेदवार इच्छुक आहेत, इच्छुकांबरोबर बोलणी चालू आहे, चाचपणी चालू आहे आणि 100% जनतेचे, मायबाप जनतेचे महत्त्वाचे प्रश्न, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो आहे सुशिक्षित बेरोजगारांचा आणि त्यांच्यासाठी ना भिवंडी तालुक्यात MIDC आहेत ना शहापूर तालुक्यात MIDC आहे. दुसरा पाण्याचाही तीव्र प्रश्न आहे, रस्त्यांचे प्रश्न आहेत, आरोग्याचे, शिक्षणाचे, हे सर्व जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी या सगळ्या ठिकाणी उमेदवार देण्याच्या मानसिकतेत आम्ही आज आहोत आणि आमची तयारी सुरू आहे.